भारत हा विविधतेचा एकता जपणारा देश आहे. अनेक भाषा, संस्कृती आणि धर्माच्या लोकांचा हा देश आज एकजुटीने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. त्या पार्श्वभूमीवर कामोठे येथील आमदार प्रशांत ठाकूर जनसंपर्क कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त कामोठे व्यापारी सेलचे अध्यक्ष नाना मगदूम यांच्या हस्ते आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या उपस्थितीत राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यावेळी भाजपचे कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत, माजी नगरसेविका कुसुम म्हात्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, चिटणीस विद्या तामरखडे, भाजप नेते भाऊ भगत, हर्षवर्धन पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, प्रवीण कोरडे, वर्षा शेलार, वनिता पाटील, सुरेखा लांडे, हरजिंदर कौर, सोनाली खरटमोल, अक्षरा माने, फातिमा आलम, प्रिया ठोकळे, दामोदर चव्हाण, छविदास क्षीरसागर, मोहन जोशी, सुरेंद्र हळदीकर, आदित्य भगत, किरण जाधव, विकास टेकवडे, गोपीनाथ गोवारी, शुभम कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.